नमस्कार. आज आपण आपल्या सूर्यमालेतल्या ग्रहांबद्दल बोलणार आहोत. म्हणजे त्यांची एक वेगळी, जरा टोकाची बाजू बघणार आहोत. हे ग्रह आपल्याला आपल्या पृथ्वीबद्दल काय सांगतात?
हो, अगदी. म्हणजे प्रत्येक ग्रहाचं जे वेगळेपण आहे ना, ते या माहितीतून छान समोर येतं. सुरुवात करूया सूर्याच्या सगळ्यात जवळच्या ग्रहापासून.
बुध.
बुध. हां, तर आपल्या चंद्रासारखा दिसतो ना, एकदम छोटा आणि खडकाळ. पण असं ऐकलंय की हा दुसरा सर्वात घन ग्रह आहे. म्हणजे काय नेमकं?
म्हणजे त्याच्या आकारमानानुसार त्याचं वजन खूप जास्त आहे. पृथ्वीनंतर लगेच त्याचाच नंबर लागतो घनतेमध्ये. आणि याची खासियत म्हणजे दिवसा तापमान जातं थेट 430 डिग्री सेल्सिअसपर्यंत. सूर्याच्या अगदी जवळ आहे ना तो?
430?
बापरे!
हो, पण रात्री गंमत म्हणजे वातावरणच नाहीये तिथे. त्यामुळे सगळी उष्णता निघून जाते आणि तापमान एकदम खाली येतं, साधारण -180 डिग्री सेल्सिअसपर्यंत.
म्हणजे दिवसा भाजून निघणार आणि रात्री गोठून जाणार. काय फरक आहे हा!
अगदी. आणि स्वतःभोवती फिरायला त्याला तब्बल 58 पृथ्वी दिवस लागतात, पण सूर्याभोवतीची फेरी मात्र फक्त 88 दिवसांत पूर्ण करतो.
अच्छा, आता पुढचा ग्रह घेऊया, शुक्र. हा सूर्याच्या जास्त जवळ नाहीये, तरीही आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात उष्ण ग्रह आहे म्हणे. हे कसं?
हो, हे खरं आहे. याचं कारण आहे तिथलं दाट कार्बन डायऑक्साईडचं वातावरण. ते काय करतंय, एका ब्लँकेटसारखं काम करतं आणि सूर्याची उष्णता अडकवून ठेवतं. यालाच रनअवे ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतात. त्यामुळे तिथलं तापमान अगदी 465 अंश सेल्सिअसपर्यंत जातं.
म्हणजे बुधापेक्षाही जास्त. आणि तिथे म्हणे सल्फ्युरिक ॲसिडचे ढग आहेत.
हो, सल्फ्युरिक ॲसिडचे ढग आहेत आणि एव्हरेस्टपेक्षा उंच ज्वालामुखी पर्वत पण आहेत तिथे, मॅक्सवेल मॉन्टेस नावाचा.
आणि अजून एक गंमत म्हणजे शुक्रावरचा एक दिवस हा एका वर्षापेक्षा मोठा असतो म्हणे. हे कसं काय शक्य आहे?
हो, हे पण खरंय. म्हणजे बघा, त्याला स्वतःभोवती फिरायला 243 पृथ्वी दिवस लागतात आणि सूर्याभोवती फिरायला फक्त 225 पृथ्वी दिवस. म्हणजे अक्षरशः दिवस वर्षापेक्षा मोठा.
अविश्वसनीय.
शास्त्रज्ञांना वाटतं की कधीकाळी तिथे पाणी असावं कदाचित, पण आता या टोकाच्या वातावरणामुळे ते शक्य नाही.
खरंच वेगळी दुनिया आहे ही. यानंतर येते आपली पृथ्वी, आपलं घर, जीवसृष्टी असलेला एकमेव ज्ञात ग्रह आणि सर्वात घन ग्रह सुद्धा.
हो, आणि इथेही टोकाचं तापमान आहेच की, म्हणजे आपण बघतोच, सर्वाधिक नोंदवलं गेलंय ते 56.7 डिग्री सेल्सिअस डेथ व्हॅलीमध्ये आणि सर्वात कमी -89 डिग्री सेल्सिअस अंटार्क्टिकामध्ये. पण तरीही आपल्याकडे पाणी आहे, योग्य वातावरण आहे, त्यामुळेच इथे जीवन फुललं आणि म्हणूनच या ग्रहावरची जी विविधता आहे ती टिकवणं किती महत्त्वाचं आहे हे इतर ग्रहांची परिस्थिती पाहिल्यावर जास्त जाणवतं.
अगदी बरोबर. आता पुढे जाऊया लाल ग्रहाकडे, मंगळ.
पृथ्वीच्या साधारण अर्ध्या आकाराचा आहे, पण दिवस जवळपास तेवढाच, म्हणजे 24.6 तासांचा.
हो, पण मंगळाचा पृष्ठभाग खूप थंड आणि धुळीचा आहे. सरासरी तापमान असतं -60 डिग्री सेल्सिअस. अर्थात विषुववृत्तावर कधीकधी ते 20 डिग्रीपर्यंत जाऊ शकतं, पण तरीही थंडच. गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या तुलनेत फक्त 38% आहे आणि वातावरण खूपच विरळ आहे.
म्हणून तिथे मानवी वस्ती करणं इतकं मोठं आव्हान आहे, नाही का?
अगदी. त्याचा उल्लेख स्रोतातही केलेला आहे.
बरं, मंगळाच्या थंड धुळीनंतर आता झेप घेऊया मोठ्या ग्रहांकडे. वायू राक्षस. सुरुवात गुरुपासून. सूर्यमालेतला सगळ्यात मोठा ग्रह, पृथ्वीपेक्षा 11 पट मोठा म्हणे, पण दिवस फक्त 10 तासांचा. इतका वेगवान!
हो, कारण तो वायुराक्षस आहे, म्हणजे त्याला पृथ्वीसारखा घनपृष्ठभाग नाहीये. तो मुख्यत्वे हायड्रोजन आणि हिलियम वायूंचा बनलेला आहे. असं म्हणतात की आतमध्ये प्रचंड दाबामुळे हायड्रोजन धातूसारखा वागतो, म्हणजे द्रवरूप धातूचा महासागर असू शकतो.
द्रवरूप धातू, काय असेल ते!
आणि ढगांचं तापमान जरी -145 अंश सेल्सिअस असलं तरी केंद्राजवळचं तापमान अंदाजे 24,000 अंश सेल्सिअस असू शकतं. हे तर सूर्याच्या पृष्ठभागापेक्षाही जास्त आहे.
काय सांगता! केंद्रात इतकी उष्णता! आणि तो ग्रेट रेड स्पॉट पण आहे ना?
हो, ते एक प्रचंड मोठं वादळ आहे, पृथ्वीपेक्षाही मोठं, आणि ते शेकडो वर्षांपासून तिथे सुरू आहे.
अद्भुत. आता वळूया सूर्यमालेतल्या दागिन्याकडे, म्हणजे shanigrah, त्याच्या कड्यांसाठी प्रसिद्ध.
हो, शनीसुद्धा वायू राक्षस आहे, पण गुरुपेक्षा थोडा शांत वाटतो. त्याच्या वातावरणात अमोनिया आणि पाण्याच्या बर्फाचे ढग आहेत, असे तीन थर आहेत. केंद्राजवळ घन गाभा असू शकतो असं मानलं जातं. गुरुत्वाकर्षण जवळपास पृथ्वी इतकंच आहे, 1.08 पट.
आणि त्याच्या कड्या तर साध्या दुर्बिणीत नाही दिसतात ना? खरंच खूप सुंदर दिसत असणार.
नक्कीच, ते त्याचं खास आकर्षण आहे.
यानंतर आपण भेटणार आहोत बर्फाच्या राक्षसांना. पहिला आहे uranus. हा थोडा निळसर दिसतो, हो ना?
हो, uranus आणि पुढचा neptoon हे दोन्ही बर्फाचे राक्षस आहेत. म्हणजे त्यांच्या आत घन पृष्ठभाग नाही, तर पाणी, मिथेन, अमोनिया यांचे दाट, उष्ण आणि बर्फाळ द्रव आहेत. युरेनसच्या वातावरणातला जो मिथेन वायू आहे तो लाल प्रकाश शोषून घेतो, म्हणून तो निळसर दिसतो.
अच्छा, म्हणून तो रंग. आणि तापमान?
तापमान खूपच थंड, सरासरी -213 डिग्री सेल्सिअस. गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या 86% आहे.
आणि आता आपल्या सफरीतला शेवटचा थांबा, neptoon, सगळ्यात दूरचा आणि सगळ्यात थंड ग्रह.
बरोबर. इथलं तापमान तर -218 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली जातं. हा दिसायला युरेनससारखाच निळा आहे, पण जास्त तेजस्वी निळा दिसतो.
आणि इथे पृथ्वी एवढी मोठी वादळं येतात, त्यांना डार्क वर्टेक्स म्हणतात.
पृथ्वी एवढी मोठी वादळं इथे पण?
हो, आणि इथे सूर्यमालेतले सर्वात वेगवान वारे वाहतात असंही आढळून आले.
तर ही होती आपल्या सूर्यमालेची एक झलक. म्हणजे बुधाच्या भट्टीपासून नेपच्यूनच्या गोठवणाऱ्या थंडीपर्यंत प्रत्येक ग्रहाचं रूप किती टोकाचं आणि वेगळं आहे.